मुंबई पाऊस स्पिरिट. दर पावसाळ्यात हमखास कानावर पडणारे शब्द. मुंबईची तुंबई झाली ही हेडलाईन एकदा तरी चमकते, कारण मुंबईत पाऊसच तेवढा पडतो. हा पाऊस थांबता थांबत नाही आणि मुंबईत पाणी साचतं, पण मुंबई थांबत नाही. पाण्यातून मार्ग काढत मुंबईची वाटचाल सुरूच राहते. तशी मुंबई कुणासाठीच थांबत नाही, कारण मुंबई स्पिरिट मुंबईकरांमध्ये ठासून भरलेलं. कितीही पाऊस असला तरी भीती, शांतता आणि थांबणं या गोष्टी मुंबईकरांना माहीत नसल्यासारख्या. पण मुंबई थांबायची, मुंबई भ्यायची, मुंबईत शांतता पसरायची. पावसामुळे नाही, भूतामुळे, तीन मुंडीवाल्या बाईमुळे. माटुंग्याच्या झेडब्रिजवरचा मानकाप्या, केम्स कॉर्नरचे ग्रँड पराडे टॉवर्स, मुकेश मिल्सची लाइटिंग आणि लोकलमधली मंदा पाटणकर. मुंबईत भूतांच्या स्टोऱ्या काय रेअर नाहीत, पण आपल्या दहशतीची पेपरात बातमी यावी हे अचिव्हमेंट कोणाला जमले असेल तर तीन मुंडीवाल्या बाईला. आता भूतांच्या स्टोऱ्या चर्चेत येतात आणि जातात, पण एक किरकोळ भूतांसोबत होतं. तीन मुंडीवाली बाई किरकोळ नव्हती. ती आली आहे या अफवेमुळे शाळेत चेंगराचेंगरी झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. रिपोर्टर लोक भूताच्या शोधात गेले होते. पोलिसांना भूताबद्दल स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. याला बोलतात टेरर. आता फिमेल भूतांमधली व्हरायटी तशी बरीच आहे, म्हणजे हाडळ, जखीण, लासवट, हाकामारी. या हाकामारीच्या भावकीत तीन मुंडीवाली बाई होती. नाही म्हणजे दोघी काम सेमच करायच्या, दोघींपासून वाचायचे उपाय सेमच सांगितले जायचे. हाकामारी सिरियलमध्ये दिसली, तिच्यावर पिक्चर निघाला, पण हे सगळं तीन मुंडीवाल्या बाईचं आधीच करून झालं होतं. ती हम पांचमध्ये दिसली, तिच्याबद्दल पेपरात बातमी आली, जिची हेडलाईन होती भागो भूत नाही आया. 70-80च्या दशकातली मुंबई आत्ताच्या मुंबईच्या तुलनेत बरीच शांत आणि कमी गर्दी असलेली. पण या मुंबईला शांत करणारी एक बातमी तेव्हा सगळ्या मुंबईत पसरली होती. या बातमीमुळं माणसं घरात जाण्याआधी दरवाजाकडे, दरवाजा शेजारच्या भिंतीकडे निरखून बघायची. इथं कुठं फुली दिसतीये का यावर सगळ्यांचं लक्ष असायचं. फक्त आपल्याच घराच्या नाही तर शेजारच्यांच्या दरवाजावर सुद्धा एक नजर फिरवली जायची, फुली आहे का हे पाहण्यासाठी. लोकांमध्ये चर्चा होती, दुपारच्या सुमारास एक बाई येते, कुणाच्याही नकळत दरवाजापाशी जाते आणि त्यावर पांढऱ्या खडून एक फुले काढते. ज्या घराच्या दारावर फुले आली त्या घरातली लोक आपला जीव मुठीत ठेवून झोपायची, कारण मध्यरात्री त्या दारावरची कडी वाजायची. एवढ्या रात्री कोण आला असेल, कोणी संकटात असेल का, शेजारी काही घडलं असेल का, आपल्याच घरातला माणूस असेल का, या काळजीपोटी लोक दरवाजा उघडायची आणि दारात उभी दिसायची तीन मुंडके असलेली बाई. अंगावर साडी, लांबसडक हात, पाय अनेकदा उलटे फिरलेले, पण ह्या सगळ्याकडे लक्ष जायचंच नाही. तिच्या तीन मुंड्या बघून माणूस फ्रीज व्हायचा आणि तिच्याकडं नुसतं पाहिल्याने मृत्यू. दी एंडची पाटी, पिक्चर संपला. हे सगळं आमच्या इथं घडलं. परवा बाबूचा तेरावा आहे. हे सगळं अशा स्टोनमध्ये रात्रीच्या वेळी एक कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याला सांगायचा आणि तीन मुंडीवाली बाई मुंबईतल्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर शिफ्ट व्हायची. पॅटर्न सेम, दुपारी फुली, रात्री कडी आणि पिक्चर संपला. आता हे सगळं खरं की खोटं हे छातीठोकपणे कुणीच सांगू शकत नव्हतं, कारण ही तीन मुंडीवाली बाई पाहिली की माणूस संपायचा. त्यामुळं एका अफवेतून दुसरी अफवा, दुसऱ्या अफवेतून तिसरी अफवा ही चेन रिॲक्शन सुरू झाली आणि त्या बाईप्रमाणेच अफवेला सुद्धा मुंडकी फुटली. थांबवणं कुणालाच जमत नव्हतं. पण तीन मुंडीवाल्या बाईपासून वाचण्याचे वेगवेगळे मार्ग तेवढे चर्चेत आले. कुणी घराबाहेर फुली नसली तरी तीन फुल्या काढू लागलं, कुणी रात्री किती वेळा दार वाजवलं तरी उघडायचं नाही यावर ठाम राहिलं, तर कुणी तीन मुंडीवाली बाई येऊ द्या नाहीतर घरमालक येऊ द्या निवांत झोपायचं ठरवलं. तिसऱ्या प्रकारातली माणसं शहाणी होती हे वेगळं सांगायला नको. पण मग अचानक तीन मुंडीवाली बाई गायब झाली. तिच्याबद्दलच्या चर्चा संपल्या. मार्केटमध्ये मान काप्यासारख्या नव्या भूताची एंट्री झाली आणि एका नजरेत माणसाला गार करणाऱ्या तीन मुंडीवाल्या बाईचा रीच कमी झाला. नाही म्हणायला अधूनमधून चर्चा व्हायच्या, पण त्या चर्चांपेक्षा अरे त्या तीन मुंडीवाल्या बाईला पकडलं, तिला जे जे मध्ये नेलं होतं, या चर्चेत लोकांना जास्त इंटरेस्ट आला. नवी भूतं आली, त्यांची भीती वाटायला लागली. तीन मुंडीवाली बाई असलीच तर ती हे सगळं शांतपणे बघत बसली असती. बाकी काही म्हणा, पण हे तीन मुंडीवाल्या बाईचं भूत होतं लय चिवट. म्हणजे 70-80च्या दशकात सगळ्या मुंबईत प्रॉपर टेरर बसवला. मग लोकांची भीती मेल्यावर साईडलाईन झाली. अधूनमधून जरा डोकावून पाहिलं, पण मोठी गॅप घेऊन 2010च्या दशकात पुन्हा मार्केटमध्ये हवा केली. तुमचं होणार की नाही माहीत नाही, पण भूताचं कमबॅक झालं होतं पावसापेक्षा डेंजर. ते सुद्धा एकच एरिया टार्गेट करून, कोपरखैरणे. मुंबईच्या बाहेर हे भूत नवी मुंबईमध्ये शिफ्ट झालं. कोपरखैरणे भागात अचानक तीन मुंडीवाल्या बाईची दहशत पसरली होती. सेक्टर 2, 4, 5, 6 आणि 8 मध्ये तीन मुंडीवाली बाई दिसल्याच्या, तिने दार वाजवल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. बघता बघता चर्चांची जागा भीतीने घेतली. नोव्हेंबर 2013 मध्ये DNA या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातमीनुसार RF Naik कॉलेजच्या मागच्या बाजूला असलेल्या चाळीत तीन मुंडीवाल्या बाईची दहशत पसरली होती. इथं लोकांनी रात्री चाळीच्या अंगणात झोपणं बंद केलं. प्रत्येकाला भीती होती, ती आली तर. आता ती आलीच आणि दिसलीच तरी दिसायची कशी याचं प्रत्येकाकडचं व्हर्जन मात्र वेगवेगळं होतं. पण काही गोष्टी मात्र कॉमन होत्या, जसं की हे भूत स्त्रीचं होतं, साडी घालून यायचं, तीन मुंडकी होती, रात्रीच्या वेळी रस्त्यांवरून हे भूत फिरायचं, पण लहान मुलांना किंवा नवजात बाळांनाच टार्गेट करायचं. लोकांनी आपल्याकडं बघावं म्हणून ही तीन मुंडीवाली बाई घराचा दरवाजा वाजवायची, नाहीतर मग ओळखीच्या माणसाच्या आवाजाची नक्कल करून आवाज द्यायची. त्या आवाजाला उत्तर दिलं, दरवाजा उघडला आणि तीन मुंडीवाल्या बाईच्या डोळ्यात बघितलं की बघणाऱ्याचा गेम ओव्हर. जुनी तीन मुंडीवाली बाई नुसतं बघून संपवायची, पण नव्या व्हर्जनमध्ये डोळ्यात बघावं लागायचं. त्यामुळेच तिची वेगवेगळी वर्णनं चर्चेत आली. सेक्टर 2 मधल्या नागरिकांनी सांगितलं की पहाटे 2 ते 4 वाजण्याच्या दरम्यान तीन मुंडीवाली बाई दरवाजा वाजवायची, पण किती वेळा दार वाजलं तरीही कुणी दरवाजा उघडायचा नाही, कारण स्वतःहून मरणाला आमंत्रण कोण देणार.
बरं, त्यावेळी वातावरण इतकं टाईट होतं की लोकांच्या या प्रतिक्रिया नावासकट पेपरात छापून आल्या होत्या. काही पत्रकारांनी थेट कोपरखैरणेमध्ये भेट दिली आणि नेमकं काय झालं याची माहिती काढली. तेव्हा त्यांना समजलं कॉमन फॅक्टर होता तो भीती. एक 8 वर्षांची मुलगी या 3 मुंडेवाल्या बाईला प्रचंड घाबरलेली. मध्यरात्रीनंतर ती येईल, घराचं दार वाजवेल या भीतीनं तिला रात्रभर झोप लागायची नाही. एका रात्री ती किंचाळून उठली आणि 3 मुंडीवाली बाई मला घेऊन चालली असं ओरडत ओरडतच घरच्यांना सांगितलं. या मुलीच्या मनात भीती इतकी होती की संध्याकाळी 5 वाजल्यानंतर तिनं घराच्या बाहेर पडणं सुद्धा बंद केलं होतं. पण 3 मुंडीवाल्या बाईच्या भीतीनं कळस गाठला तो कोपरखैरणे भागातल्या एका शाळेत घडलेल्या प्रसंगानंतर. एका शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन सुरू होतं. त्यावेळी कुणीतरी अचानक चुडेल असं ओरडलं. तेव्हा शाळेत ही 3 मुंडीवाली बाई आल्याची अफवा 0 मिनिटात पसरली आणि लहान पोरं प्रचंड घाबरली. आपण या 3 मुंडीवाल्या बाईच्या हाताला लागायला नको म्हणून सगळ्यांनी एकाच वेळी पळ काढायचं ठरवलं आणि त्यातून चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. या घटनेची चर्चा सगळ्या कोपरखैरणेमध्ये झाली, कारण हा सगळा प्रसंग पेपरमध्ये छापून आला होता. विषय एवढा गाजतोय म्हणल्यावर या भूताची पहिली एंट्री कुठं झाली याचा शोध सुरू झाला. कोपरखैरणेच्या सेक्टर 2 मधल्या लोकांना याबद्दल विचारलं तर त्यांनी सांगितलं सगळ्यात आधी 3 मुंडीवाली बाई सेक्टर 4 मध्ये दिसली. तर सेक्टर 4 मधल्या लोकांचं म्हणणं होतं सगळ्यात आधी सेक्टर 2 मध्ये दिसली. मुळात 3 मुंडीवाली बाई कुठंच दिसली नव्हती. हा सगळा खेळ होता अफवांचा आणि गप्पांचा, ज्या एका कानातून दुसऱ्या कानात जात राहिल्या. ज्या पिढीनं 70-80च्या काळात या गोष्टी ऐकल्या होत्या त्यांनी ही भीती एन्जॉय केली, पण बारकी पोरं मात्र घाबरली. त्यांच्यासाठी 3 मुंडीवाली बाई नवी होती. कुणी आपल्या घरात घुसायला नको म्हणून दारावर श्रीराम असं मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, तर कुणी ही दारावर आली तरी परत जावी म्हणून दारावर फुल्या काढल्या होत्या. दारावर रामाचं नाव लिहायचं आणि फुल्या काढायचं प्रमाण एवढं वाढलं की पोलिसांनी यात हस्तक्षेप केला आणि या सगळ्या अफवा असल्याचं स्पष्ट केलं. तेव्हा कुठं चर्चा थांबल्या, पण तरीही कुणीतरी कुणाला तरी सांगितलंच, 3 मुंडीवाली बाई आता दिसत नाही, कारण तिला जे जे हॉस्पिटलमध्ये नेलंय. जे जे मध्ये तिचं काय झालं याचं उत्तर कधीच पुढं आलं नाही. पण तोपर्यंत मुंबईनं भीती मात्र अनुभवली. रात्रीच्या वेळी साडी घालून दारात उभं राहणाऱ्या आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या 3 मुंडीवाल्या बाईची.